सप्रेम जय भीम. उद्या 2 ऑक्टोबरला देशभरामध्ये, जगभरामध्ये सम्राट अशोक विजयादशमी साजरी होणार आहे. सम्राट अशोक विजयादशमी अर्थात धम्मचक्र प्रवर्तन दिन आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. लाखो लोक दीक्षाभूमीला नागपूरला अभिवादनासाठी येत आहेत. दीक्षाभूमीचं व्यवस्थापन पाहणारे डॉक्टर राजेंद्र गवई यांनी आता दीक्षाभूमीच्या संबंधित व्यवस्थापन पाहणाऱ्या ट्रस्टवरनं तात्काळ चालते व्हावे, त्यांनी या ट्रस्टमधनं बाहेर पडावं, अशी एक स्पष्ट मागणी आजच्या निमित्तानं मी करत आहे. ही मागणी मी यासाठीच करत आहे की परवा दिवशी त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित त्यांनी त्यांचे संबंध जाहीर केलेले आहेत. सोबतच संघाला त्यांनी अनेक बाबींमध्ये क्लीन चिट दिलेली आहे. खरं तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा त्यांच्या पातळीवर कितीही मोठा, कितीही महत्त्वपूर्ण जरी असला तर भारतीय संविधानाच्या अनुषंगानं त्यांचं काम, बौद्ध धम्म चळवळीच्या अनुषंगानं त्यांचं काम किंवा ते ज्या संस्कृतीचं प्रतिनिधित्व करतात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्या चळवळीनं, सांस्कृतिक चळवळीनं बौद्ध धम्माची केलेली हानी, या सगळ्या गोष्टी लक्षात घेता त्यांच्यापासून दूर राहणं हेच धम्म चळवळीतल्या व्यक्तीसाठी फार महत्त्वाचं होतं. किमान महत्त्वपूर्ण ट्रस्टशी संबंधित व्यक्तींनी त्यापासून दूर होणं आवश्यक होतं. परंतु आपली चूक लपवण्यासाठी लंगडं समर्थन करण्याच्या नादात राजेंद्र गवई यांनी आंबेडकरी जनतेचा विश्वासघात केल्याच्या बाबी आता समोर आलेल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भारतीय संविधानाचा प्रवास रोखण्याचं काम हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ व तत्सम पक्ष संघटना त्यांच्या करत आहेत, हे कुणालाही नव्यानं सांगण्याची आवश्यकता नाही. मी अधिक काही न बोलता उद्याच्या कार्यक्रमाच्या औचित्यानं एकच गोष्ट सांगतो की मागच्याच वर्षी 22 प्रतिज्ञा म्हटल्या म्हणून आपल्यातल्या काही मान्यवरांना धर्मांतराच्या कार्यक्रमातून बाहेर पडावं लागलं होतं. याच भारतीय जनता पक्षाच्या मुस्कटदाबीमुळे, भारतीय जनता पक्षाच्या विरोधामुळे, ज्यामध्ये एक नाव मी अतिशय प्राधान्यानं घेईल, डॉक्टर राजेंद्र गौतम, जे ॲडव्होकेट राजेंद्र गौतम जे दिल्लीचे आहेत, पूर्व मंत्री आहेत आणि सध्या काँग्रेस पक्षामध्ये वरिष्ठ नेते आहेत. त्यांनी दिल्ली येथील एका कार्यक्रमामध्ये ज्या वेळेला 22 प्रतिज्ञांचा कार्यक्रम घेतला होता त्यावेळेला त्याला विरोध करण्यात आला होता. भारतीय जनता पक्षाकडून विरोध करण्यात आला होता, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून विरोध करण्यात आला होता. नेमकं काय आहे मला माहीत नाही, परंतु माझी यावेळची पक्की माहिती आहे की दीक्षाभूमीवरून यावर्षी 22 प्रतिज्ञांचा कार्यक्रम हटवला जाणार आहे. 22 प्रतिज्ञांचा कार्यक्रम हटवलं जाणं हे बौद्ध धर्मांतरण चळवळीला अत्यंत घातक आहे, असं आमचं मत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेल्या या 22 प्रतिज्ञा असल्यामुळे त्या सद्यस्थितीमध्ये जर कोणाला चुकत टोचत असतील तर तो त्यांचा प्रश्न आहे. या 22 प्रतिज्ञा आपण दुसऱ्या व्यक्तीला देत नाही, तर त्या आपण स्वतःसाठी घेत आहोत. स्वतः व्यक्तीनं कसं वागायचं यावर कुणीही नियंत्रण ठेवू शकत नाही. त्यामुळे 22 प्रतिज्ञांना विरोध करणं हे भारतीय संविधानाचं स्पष्टपणे उल्लंघन आहे. त्यामुळे अशा विचारधारेला सोबत घेऊन चालणं हे शक्य नाही. शेवटी मी राजेंद्र गवईंना एकच गोष्ट सांगू इच्छितो की एका तलवारीमध्ये, एका म्यानमध्ये दोन तलवारी राहू शकत नाही. तलवार हा शब्दप्रयोग जरी वेगळ्या अर्थानं आपण घ्यायचा असेल तर परस्पर विरोधी विचार एकाच वेळेला आपल्याला पुढं घेऊन जाता येणार नाही. त्यांनी परवा दिवशी सांगितलं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अर्थात RSSशी त्यांचे अत्यंत मैत्रीपूर्ण जिव्हाळ्याचे व घरगुती संबंध आहेत. त्यांनी त्या संबंधाला जपावं, त्यांनी त्या संबंधाशी प्रामाणिक राहावं आणि RSSच्याच वाटेने चालावं. ती वाट चालत असताना त्यांनी दीक्षाभूमी मात्र मोकळी करावी. दीक्षाभूमीशी संबंधित विविध ट्रस्ट ज्या आहेत त्यातून त्यांनी माघार घ्यावी, त्यांनी राजीनामा द्यावा, अशी आमची भूमिका आहे. मी पुन्हा एकदा मागणी करतो, डॉक्टर राजेंद्र गवई यांनी दीक्षाभूमीच्या कार्यक्रमाचं नियोजन करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीतून माघार घ्यावी. त्यांनी संघाबरोबर त्यांचे असलेले विचार, संघाबरोबर चालण्याची त्यांची मानसिकता स्पष्ट केल्यानं त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समतेच्या विचारांना, बौद्ध धर्माच्या वाढीच्या विचारांच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे आणि अशी खंजीर खुपसणारी माणसं ही धम्म चळवळीच्या सर्वात मोठ्या विचारपीठावर किंवा त्या विचारपीठाच्या संयोजन समितीमध्ये असूच नयेत, अशी आमची भूमिका आहे. जय भीम. मी राहुल डंबाळे.